व्हिडिओमध्ये दिसणारा माणूस होळीचा रंग किती गडद आणि परमनंट स्वरूपाचा आहे याचं प्रात्यक्षिकच दाखवतोय. एका कागदावर रंगाची भुकटी घेऊन त्यावर पाणी टाकून ग्राहकांना आपला माल किती प्रभावी आहे याचं मार्केटिंग करतोय. हा रंग अर्थात नैसर्गिक नसून तो केमिकल युक्त रंग आहे. आता हाच रंग चेहऱ्याला किंवा शरीराला लावल्यावर काय होत असेल याचा विचार करा. बरं, या रंगाला चकाकी यावी यासाठी त्यात विशिष्ट पद्धतीच्या केमिकलचा वापर केला जातो. हे रंग त्वचेवर दोन ते तीन दिवस राहतात, जे मानवी त्वचेसाठी अत्यंत घातक आहे. या रंगांची मुंबईतील होलसेल बाजारात सर्रास विक्री केली जाते आणि यावर कुणाचाच लगाम नाहीये. आता ही कॅप्सूल पहा. ही डॉक्टर देतात ती मेडिकल कॅप्सूल नसून रंगांची कॅप्सूल आहे. ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी प्रत्येक सणाला काहीतरी नवं प्रोडक्ट बाजारात आणलं जातं. यंदा कॅप्सूल कलर आणि ग्लिटर कलर बाजारात आलेत. व्हिडिओत दिसत असल्याप्रमाणे हे रंग कॅप्सूलमध्ये किंवा ट्यूबमध्ये येतात. जो रंग हवा त्या रंगाची एक कॅप्सूल पाण्यात मिसळली की पाणी त्या रंगाचं होऊन जातं. पण हेच इन्स्टंट रंग घातक ठरू शकतात. रबर फुग्यांच्या माऱ्यामुळे होणारी इजा याही घटना समोर येत असतात. शिवाय प्लास्टिकच्या वापरामुळे पर्यावरणाचं नुकसान होतं ते वेगळं. या सगळ्या साहित्यांचा साठा बाजारात हमखास दिसून येतो आणि त्याची विक्रीही मोठ्या प्रमाणावर होत आहे. धुळवडीत वापरल्या जाणाऱ्या सगळ्या घातकी रंगांच्या वापरामुळे त्वचेचं आणि शरीराचं जे नुकसान होतं त्याबद्दल डॉक्टर आशिष भोसले यांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेऊयात.
जाणवतं की या सणानंतर बरेचदा अनेक लोकांवर अनेक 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 पेशंट्स आमच्याकडे येतात, ते वेगवेगळ्या पद्धतीचे कंप्लेंट्स घेऊन येतात. अनेकदा अनेकदा स्किनचे अनेक आजार यामुळे निर्माण होतात. त्यापैकी महत्त्वाचं म्हणजे इरिटेशन, ज्याला आपण जळजळणारी त्वचा असं म्हणतो, ते आपण निर्माण होतात. त्यानंतर बरेचदा डर्माटायटिस, ज्याला ॲलर्जिक डर्माटायटिस आपण ज्याला म्हणतो, त्यामुळे जे ॲलर्जिक कंपोनंट जे आहे शरीरातले त्याच्यामुळे या गोष्टी होत असतात, ज्या केमिकलसाठी त्या विशिष्ट ॲलर्जी निर्माण करतात आणि त्याचे परिणाम आपल्या स्किनवर किंवा त्वचेवर आपल्या होत असतात. किंवा त्याचबरोबर लालसरपणा असतो तो त्याच्यामध्ये होत असतो. आणि अनेक वेळा हे रंग जे असतात हे सहजासहजी धुतले जात नाही, काही वेळा तर अनेक दिवस, काहींच्या बाबतीत अनेक महिने देखील हे रंग राहतात. त्याच्यानंतर दुसरा परिणाम असतो तो आपल्या श्वसन संस्थेवर होत असतो आणि हाच जो परिणाम जो असतो हा अतिशय धोकादायक असू शकतो. सर्वात प्रथम श्वसन संस्थेमध्ये नाक, अनेकदा असं असतं, अनेकदा असं होतं की नेझल ब्लॉकेज किंवा श्वसनाचा सगळ्यात पहिला जो भाग असतो जो नाक, त्याच्यामध्ये श्वसनाची प्रक्रिया ज्या थांबली जाते की आपली श्वासनलिका असते ती रंगांमुळे, या रंगांच्या कणांमुळे ही कुठेतरी ब्लॉक होऊन जाते, त्यामुळे श्वास घेण्यास अवघड होतं. हे जे केमिकल असतात त्याच्यामध्ये लेड, मर्क्युरी, क्रोमियम, अमोनिया यासारखे अतिशय विषारी रसायनं मिश्रित झालेली असतात आणि ही रसायनं ही संपूर्ण शरीरासाठी अतिशय धोकादायक असतात.
केमिकलयुक्त रंगांना नैसर्गिक रंगांचा पर्याय असून देखील अशा गडद आणि हानिकारक रंगांची मागणी ग्राहकांकडून केली जाते असं विक्रेत्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे एक सुजाण नागरिक म्हणून ग्राहकांनीही या गोष्टींचा गांभीर्यानं विचार करण्याची गरज आहे. त्याचबरोबर हानिकारक रंगांचं उत्पादन, विक्री आणि साठा होणाऱ्या ठिकाणांवरच बंदी आणण्यासाठी प्रशासनानं पावलं उचलणं महत्त्वाचं आहे. ही दृश्य मस्जिद बंदर परिसरातली असली तरी मुंबईच्या झोपडपट्टी भागात असे कमी दर्जाचे रंग बनवण्याचं काम सर्रासपणे सुरू आहे. यावर आळा बसणं गरजेचं आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, मुंबई.